आज मी तुम्हाला महाशिवरात्रनिमित्त खे साबुदाणा खिचडी आणि फोडणीचं दही करून दाखवणार आहे. तर चला करण्यासाठी घेऊया. दोन वाटी मी साबुदाणा भिजत घातलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे कूट आणि मिरचीचा ठेचा. एक बटाटा मी साल काढून घेतलेले आहेत आणि छान असे बारीक काप तयार केलेले आहेत आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर एक मिरची मी कट करून घेतलेली आहेत आणि स्वच्छ पाण्याने छान असे बटाटे धुवून घेतले आणि एका पातेल्यात एक पळी तेल टाकून घेतलं. त्यामध्ये मी बटाटे छान असे शिजवून घेणार आहेत. अधूनमधून त्याला झाकण ठेवून ढवळून घ्यायचं. त्याचबरोबर मी तुम्हाला ढवळून दाखवत आहे बघा, अशा पद्धतीने अधूनमधून छान असं ढवळून घ्यायचं. तर बटाटे छान असे शिजलेले आहेत. तर मी दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहेत. तर मी बटाटे काढून घेतले आणि त्याच पातेल्यात एक दोन पळी तेल टाकून घेतलं. थोडं जिरं टाकायचं. तर जिरं ज्यांना उपासाला चालत असेल तेच टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. तर शेंगदाण्याचं कूट मी छान असं तेलात भाजून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जो मी ठेचा केलेला आहे तो सुद्धा मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तर ठेचा आणि शेंगदाण्याचं कूट छान असं तयार झालेलं आहे. तर यामध्ये मी भिजत घातलेला साबुदाणा तो टाकून देणार आहेत आणि छान असं एकजीव करून घ्यायचं. तर यालासुद्धा एक वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून आणि छान असा मस्त झणझणीत असा साबुदाणा तयार होतो. तर त्याचबरोबर मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहेत आणि परत एकजीव करून घेणार आहेत. तर यावरती मी परत एक सेकंदासाठी झाकण ठेवून छान अशी वाफ देऊन घेणार आहेत. तर परत मी साबुदाणा वर खाली करून घेणार आहे, जेणेकरून पातेल्याला चिकटणार नाही त्यासाठी. तर तुम्ही बघू शकता अगदी तोंडाला पाणी सुटेल असा साबुदाणा तयार होत आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ मिळेल. तर साबुदाण्यामध्ये मी जे बटाटे शिजवून घेतलेले आहेत ते सुद्धा टाकून घेणार आहेत आणि छान असं एकत्र करून घे घेणार आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आणि छान असा सुगंधित असा साबुदाणा तयार होत आहे. तर मी पूर्ण असा खालती वर करून घेतलेला, म्हणजे बटाटे मिक्स झालेले आहेत. तर तर मी बटाटे टाकून घेतले आणि एक वाफ काढली. तर साबुदाणा हा तयार झालेला आहे. तर मी थोडं दही घेतलेलं आहे आणि कढाईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. तर त्यामध्ये मी थोडं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि जे मिरची कट केलेली आहेत दोन ते तीन तुकडे मी यामध्ये टाकून घेणार आहेत. तर छान असं जिरं तडतडलेलं आहे. तर मिरचीचे कापसुद्धा टाकून घेणार आहेत. तर मिरची छान अशी कडक होऊ द्यायची तेलामध्ये, जेणेकरून दही छान लागते खाण्यासाठी. तर अशा पद्धतीने मी टाकून घेणार आहे. तर एक चमचा साखर ॲड केलेली आहे. त्याचबरोबर मी सेंधव मीठ जे उपवासाला वापरतात ते तुम्ही साधंही वापरलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मी जे तेल केलेले आहे ते सुद्धा मी या दह्यामध्ये ॲड करून घेणार आहेत. तर मी मिरची आणि जिऱ्याचं तेल टाकलेलं आहे आणि छान असं मस्त असं का एकत्र करून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता. तर साबुदाणा आणि फोडणीचं दही हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. आता आपण ही खाण्यासाठी तयार झालेलं आहे साबुदाणा आणि दही फोडणीचे. तर तुम्ही किती मस्त आणि छान असं तोंडाला पाणी सुटेल अशी ही साबुदाणा खिचडी आणि दही, फोडणीचे दही ही छान असे तयार झालेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत.